मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. परत एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्या पुढे चर्चेसाठी आलेलो आहे. विषय आपण खरं तर आंतरराष्ट्रीय आणि परराष्ट्र धोरणातले विषय घेतो आणि त्याचा परिणाम भारतावरती कशा पद्धतीने होतो याची आपण चर्चा करतो, त्या संदर्भातला आपण विचारविनिमय करतो. परंतु आता एक अशी घडामोड आहे की जी भारतामध्ये घडलेली आहे, जी कंपनी म्हणा किंवा ज्या बाबतीत हे घडलं आहे ते संपूर्ण भारतीय, पण त्याचा परिणाम जगावरती होतो आहे आणि ज्या गोष्टी आज त्या गोष्टी घडलेली आहे त्याच्यावरती जागतिक घडामोडींचा देखील परिणाम आहे. अर्थात मी ज्या विषयी बोलतो आहे ती आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. आणि या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस जी भारतामधली सगळ्यात मोठी IT firm आहे, IT company आहे, IT services provide करणारी कंपनी आहे. केवळ भारतातली नाही आहे तर जगभरामधली ही सगळ्यात ज्याला आपण लिडिंग IT giant म्हणू अशा प्रकारची कंपनी आहे. याचा अंदाज तुम्हाला साधारणतः येईल की साधारणतः ह्या कंपनीचे जे कर्मचारी, एकूण कर्मचारी आहेत, हे कर्मचारी 6,13,000 एवढे प्रचंड कर्मचारी आहेत आणि ते 55 देशांमधनं येतात. म्हणजे विचार करा की या कंपनीचा जो एकूणच प्रसार आहे हा किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे. अशा ह्या IT कंपनीने, TCS कंपनीने नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे आणि त्याच्या अंतर्गत जवळपास 12,000 कर्मचाऱ्यांना ते आता काढून टाकणार आहेत, त्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. हे जे वित्तीय वर्ष आहे 2025, या वित्तीय वर्षामध्ये 12,000 कर्मचारी काढून टाकले जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे यामधले जे कर्मचारी आहेत हे तर काही न्यू कमर्स तर आहेत, म्हणजे ज्यांना साधारणतः TCS company join करून 3 वर्ष झालेली आहेत आणि त्यांना असेही कर्मचारी आहेत ज्याला मिडल लेवल मॅनेजर्स म्हणतो, ज्यांना TCS company join करून 10 वर्ष झालेली आहेत. अशा लोकांसाठी, अशा लोकांवरती याचा परिणाम होणार आहे. प्रामुख्याने त्यासाठी त्यांनी काही पॅकेजेस त्यांना ऑफर केलेले आहेत. साधारणतः त्यांना ज्यांना जे अगदी फ्रेशर्स लागलेले आहेत आणि त्यांना 3 महिन्याची सॅलरी असेल, ज्यांची 10 वर्ष सर्व्हिस झालेली आहे त्यांना 1.5 वर्षाचं पॅकेज आहे, त्यांना अल्टरनेट एम्प्लॉयमेंट शोधण्यासाठी ते मदत करणार आहेत, त्यांना इन्शुरन्सचं पॅकेज ते देणार आहेत, मात्र त्यांना ते काढणार आहेत आणि ही रियालिटी आहे. आणि त्यापैकी पुण्यामधनं साधारणतः 2,500 कर्मचारी आहेत, हे जगभरातले कर्मचारी आहेत, त्यामध्ये अमेरिकेतले देखील कर्मचारी आहेत. आणि जर आपण एकूणच TCSचे सगळे एम्प्लॉई आणि त्याच्यावरती हे काढून टाकण्याचं प्रमाण जर पाहिलं तर साधारणतः हे 2% पर्यंत येतं. आणि TCS कंपनीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावरती, ज्याला लेड ऑफ म्हणतो किंवा ज्याला इतक्या मोठ्या प्रमाणावरती कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची ही त्यांच्यावरती वेळ आली किंवा त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, याच्याकडे एक अशा स्वरूपाच्या प्रक्रियेची सुरुवात म्हणून पाहता येईल की ज्याच्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना आत्मपरीक्षण करावं लागणार आहे, किंबहुना ही एक धोक्याची घंटा आहे अशा दृष्टिकोनातनं पाहावं लागेल. तर हा निर्णय काय फक्त TCSनी घेतला आहे का 2025मध्ये? नाही, याच्यापूर्वी हा अशा स्वरूपाचा जो निर्णय दोन महत्त्वाच्या IT कंपन्यांनी घेतलेला आहे, तो आहे इंटेलचा आहे. इंटेलनी पण जवळपास साधारणतः 5000 कर्मचाऱ्यांना काढण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर मायक्रोसॉफ्टनी देखील हा या स्वरूपाचा निर्णय घेतलेला आहे. भारतामधल्या जर आपण आणखीन सर्व्हिस सेक्टरशी निगडीत काही कंपन्या पाहिल्या तर त्याच्यामध्ये बैजूज आहे, फ्लिपकार्ट आहे, पेटीएम हे आहेत. यांनी जर आपण पाहिलं तर यांनी देखील आपल्याकडचे कर्मचारी काही प्रमाणामध्ये कमी केलेले आहेत आणि आता तुम्हाला हा प्रवाह जगभरामध्ये दिसतो आहे. इव्हन दक्षिण कोरियामध्ये आणि जपानमध्ये पॅनासोनिकनी देखील साधारणतः 5000 कर्मचारी काढून टाकलेले आहेत. तर हा जो प्रकार आहे, हा जरी ट्रेंड जगभरामध्ये असला तरी TCS सारख्या कंपनीला जेव्हा अशा स्वरूपाचा निर्णय घ्यावा लागतो तेव्हा स्वाभाविकपणे चिंता निर्माण होती, विशेष करून भारतीयांमध्ये चिंता निर्माण होती, कारण आता 2500 पुण्यातलेच कर्मचारी त्यामधनं काढून टाकले जाणार आहेत. आता मुद्दा येतो की आपल्याकडे साधारणतः प्रतिवर्षी आपण तरुणांचा देश म्हणून भारत ओळखला जातो. हा एक असा देश आहे की ज्याचं यंग मॅन पॉवर आहे, ॲव्हरेज एज ज्या भारताचं 39 मानलं जातं आणि जर आपण बघितलं युरोप आणि अमेरिका हे एजिंग पॉप्युलेशन आहे, लवकर म्हातारे होणारे हे पॉप्युलेशन आहे आणि आपण झपाट्याने तरुण होणारे आहोत. प्रतिवर्षी साधारणतः 1 कोटी ग्रॅज्युएट्स या देशामधनं बाहेर पडतात आणि याच्यातले मॅक्सिमम बिझनेस स्कूल असतील, IITs असतील, यामधनं बाहेर पडणारे जे फ्रेशर्स आहेत ते प्रामुख्याने सर्व्हिस सेक्टरमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि या सर्व्हिस सेक्टरमध्ये या IT कंपन्या आहेत, बँकिंग आहे, इन्शुरन्स कंपन्या आहेत, यांच्यामध्ये यांना प्रामुख्याने जॉब्स मिळतात, चांगल्या प्रकारचे पॅकेजेस मिळतात. त्यानंतर या सगळ्या बऱ्याच कंपन्या ह्या बहुराष्ट्रीय कंपन्या असल्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा अमेरिकेमध्ये आहे, इतर युरोपियन देशांमध्ये आहे आणि त्यामुळे यांना बाहेर जाण्याची संधी मिळते. H-1B visa जो अमेरिकेकडनं ऑफर केला जातो, साधारणतः प्रतिवर्षी 85,000 H-1B visa अमेरिकेकडनं ऑफर केल्या जातात. त्यापैकी ऑलमोस्ट 71% व्हिसा म्हणजे जवळपास 65,000 to 66,000 visas हे एकट्या भारतीयांना प्राप्त होतात आणि त्याच्यापैकी ऑलमोस्ट 90% व्हिसा हे IT कंपनींमधले असतात. जर आपण TCSचा विचार केला, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचा, तर 2025मध्ये TCSनी US गव्हर्नमेंटकडे जी H-1B व्हिसाची रिक्वायरमेंट दिलेली आहे ती 5055 कर्मचाऱ्यांची दिलेली आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की केवढी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती संधी ही भारतीयांना होती. मात्र आता ह्या कंपन्या झपाट्याने पुढे येत आहेत, IT कंपन्या, सर्व्हिस सेक्टरमधल्या कंपन्या, आणि आपले कर्मचाऱ्यांमध्ये तुफान कपात करतायत. पण हे कपात करताना कोणीही खरं कारण सांगायला तयार नाही आहे. जे कारण सांगितलं जात आहे त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही एकूण रिस्ट्रक्चरिंग करण्याचा प्रयत्न करतो आहेत, आम्हाला आणखी लिनियर पाहिजे आहे पोझिशन्स, आम्ही इफिशियन्सी वाढवण्याचा प्रयत्न करतो आहोत. काही काय म्हणजे इव्हन सत्या नडेला यांनी शब्द वापरला, रिकन्स्ट्रक्शन आम्हाला करायचं आहे. परंतु मित्रांनो, हे रिकन्स्ट्रक्शन नाही आहे, हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि ही एक नवीन जे कमालीचं युग येणार आहे, एक क्रांती येते आहे, त्याचं हे कारण आहे. आता याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या IT कंपन्या एवढी नोकर कपात का करतायत? स्वाभाविकपणे जे कारण पहिल्यांदा पुढे येत आहे ते कारण म्हणजे AI, artificial इंटेलिजन्सचं कारण येतं आहे. आणि याच्यामुळे, आणि हे खरं आहे, खरं तर AI काय आत्ता आलेलं नाही आहे, हा फेनोमेना गेल्या 10 वर्षांपासून चालत आलेला आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणा किंवा 1-2 वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं प्रचंड पेनेट्रेशन हे AIचं विशेष करून IT सेक्टरमध्ये झालेलं आहे, म्हणजे आता कोणतं सेक्टर नाही जिथे झालेलं नाही आहे. फॉर एक्झाम्पल, हॉलिवूडमध्ये देखील आता म्युझिक कंपोजर सारखा जो प्रकार आहे ते देखील आता AI manage का AI manage music composition हे आता पुढे यायला लागलेलं आहे. त्यामुळे AI हा सगळीकडेच आहे आणि AI हे एक अशा प्रकारचं चॅलेंज आहे की ज्याची भीती ज्यावेळेला भारतामध्ये कॉम्प्युटर्स आले त्यावेळेला लोकांना वाटलं की आता माणसांचे जॉब हे कॉम्प्युटर्स घेतील, अशाच पद्धतीने AIच्या स्वरूपातली भीती आहे. आणि AI हे कारण आहे, हे स्वाभाविकपणे कारण आहे, ते आपण नाकारता येणं शक्य नाही, कारण आता ठिकठिकाणी ॲटोमेशन झालेलं आहे, त्यामुळे जे मॅन्युअल कामं व्हायची ते आता AIच्या माध्यमातून व्हायला लागलेली आहेत. त्यामुळे एवढ्या प्रचंड मोठ्या मॅनपॉवरची गरज नाही आहे. विशेष करून TCS सारख्या कंपन्या ह्या AIमध्ये पण प्रशिक्षण देत आहेत. मात्र मूळ प्रश्न निर्माण होतोय तो मिडल एज मॅनेजर्सचा, ज्यांना साधारणतः 10-10 वर्ष झाली आहेत, 15 वर्ष झालेली आहेत TCSमध्ये काम करा किंवा IT सेक्टरमध्ये काम करणारे जे आहेत, यांना प्रामुख्याने ज्यांचं रिस्किलिंग आहे, हे रिस्किलिंग करताना मोठे ऑब्स्टॅकल्स येतात. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं की स्किल मिसमॅच हे कारण हे प्रामुख्याने या कंपन्या आपल्याला देताना दिसून येत आहेत. आणि त्यासाठी त्यांची अशी इच्छा आहे की जे नवीन चॅलेंजेस येत आहेत त्या माध्यमातून प्रामुख्याने त्यांना रिॲडजस्टमेंट करायचे आहेत आणि म्हणून ही कारणं पुढे सांगितली जात आहेत. ही जरी कारणं काही प्रमाणामध्ये खरी जरी असली तरी यामागचं जे महत्त्वाचं जिओ पॉलिटिक्स आणि जिओ इकॉनॉमिक्स आहे हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. AI challenge आहे का? निश्चितपणे आहे. ॲटोमेशन झालं आहे, मॅन्युअल वर्क कमी झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला एवढ्या मोठ्या मॅनपॉवरची गरज नाही आहे. परंतु यामागचं जिओ इकॉनॉमिक्स आणि जिओ पॉलिटिक्स हे देखील इक्वली अत्यंत महत्त्वाचं आहे. आता TCS या कंपनीनी जो निर्णय घेतलेला आहे 12,000 कर्मचाऱ्यांची कपात करण्यासंदर्भामधला, त्याचं टायमिंग लक्षात घ्या. त्याचं टायमिंग म्हणजे तुम्ही जर बघाल तर एवढी मोठी नोकर कपात TCSला का करावी लागते आहे? अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झालेत, त्यांना राष्ट्राध्यक्ष बनून 8 ते 9 महिने झालेले आहेत आणि या 8 ते 9 महिन्यांमध्ये ज्या पद्धतीचं प्रोटेक्शनिझम किंवा ज्याला आपण अत्यंत बचावात्मक आणि संरक्षणात्मक धोरणं आर्थिक क्षेत्रामध्ये डोनाल्ड ट्रम्प उचलताना दिसत आहेत, त्यांना to make America great again, ज्याला मागा असं ते म्हणता आहेत. खरं तर हे मागा आता मागा नाही राहिलं आहे, म्हणजे त्यांच्या धोरणामधनं to make America recessionary again किंवा to म्हणजे अशा स्वरूपाचं ज्याला आपण म्हणू की किंवा to make America unemployment again, अशा स्वरूपाचं त्यांच्या त्या योजना परावर्तित होताना दिसतात. परंतु ज्या पद्धतीचे ते निर्णय घेत आहेत, या निर्णयांमुळे आपल्या ह्या सगळ्या IT कंपन्यांचं भवितव्य हे अनेक प्रमाणामध्ये धोक्यामध्ये आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आयात शुल्काचा निर्णय घेतला आहे. भारतावरती 50% आयात शुल्क हे डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलं आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या की हे जे आयात शुल्क लावलं गेलेलं आहे हे प्रामुख्याने गुड्समध्ये हे लावलं गेलेलं आहे, हे अजूनही सर्व्हिसेसमध्ये लावलं गेलेलं नाही आहे. आता जो गुड्समधला पार्ट आहे तो साधारणतः 32 अब्ज डॉलर्सचा व्यापार हा भारत अमेरिकेमधला अफेक्ट होणार आहे आणि तो जो व्यापार आहे तो साधारणतः आपल्या GDPच्या 0.2% हा येतो आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं की मग तो कापडाचा असेल, चामड्याचा असेल, जेम्स अँड ज्वेलरी असेल, ॲटो पार्ट्सचा भाग असेल, फिशरीज आहे, ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये आहे, हे अफेक्ट होणार आहेत. परंतु आता डोनाल्ड ट्रम्प हे अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आहे की जे आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं जे स्वप्न आहे, ज्या पद्धतीच्या अत्यंत हायपर उजव्या कडव्या विचारांचा कन्झर्वेटिझम, ज्याला निओ कन्झर्वेटिव्ह असं म्हणतात, तो डोनाल्ड ट्रम्पमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे ते येत्या काळामध्ये, त्यांची 3 वर्ष अजून राहिलेत, पण ते कशा पद्धतीचे धक्के देऊ शकतात याची आपण कल्पना करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत जो टेरिफ लावला आहे तो गुड्सवर लावला आहे, परंतु डोनाल्ड ट्रम्प सातत्याने संकेत देत आहेत की आम्ही आता सर्व्हिसेसवरती म्हणजे सेवा क्षेत्रावरती, विशेष करून सॉफ्टवेअर सप्लायवरती देखील डोनाल्ड ट्रम्प हे टेरिफ लावू शकतात. तशा पद्धतीने त्यांनी युरोपियन देशांना, त्यांच्या मित्र देशांना पण सांगितलेलं आहे की भारत हा रशियाकडनं तेल विकत घेतो, भारत हा रशिया युक्रेन युद्धाला समर्थन करतो, त्यामुळे व्लादिमीर पुतीनचा युद्धखोरपणा चाललेला आहे आणि त्यामुळे भारताला धडा शिकवण्यासाठी ते अशा प्रकारचे निर्णय घेत आहेत. त्यामुळे गुड्समध्ये त्यांनी टेरिफ लावण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु सर्व्हिसेसमध्ये ते टेरिफ लावण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि जर तसा प्रकार केला तर तो मात्र अत्यंत डिझास्ट्रस हा असू शकतो, हे लक्षात घ्या. जर TCS कंपनीच्या बाबतीत जरी आपण विचार केला की ओव्हरऑल भारताचा जो सॉफ्टवेअरचा एक्सपोर्ट अमेरिकेला आहे हा आजच्या घडीला म्हणजे 2024मध्ये हा अप्रॉक्सिमेटली 83 बिलियन डॉलरचा होता. आणि जर तुम्ही TCSचं एकूण प्रॉफिट पाहिलं, बघा TCS असेल किंवा इतरही सगळ्या कंपन्या ज्या सगळ्या IT सेक्टरमधल्या आहेत, यांचं ॲन्युअल प्रॉफिट 20% आहे आणि या कंपन्यांना प्रचंड पैसा मिळतोय. हा पैसा कुठनं? तुम्ही जर अमेरिकेमधले TCSचे ऑफिसेस पाहिले मित्रांनो तर तुम्हाला दिसेल की असल्या प्रकारचे ते आहेत, it's like a malls ज्याच्यामध्ये जिम्स आहेत, फिल्म थिएटर्स आहेत आणि त्याच्या सगळ्या facility like a 7 star hotel अशा प्रकारच्या यांच्या ऑफिसेस या IT कंपन्यांच्या अमेरिकेमधल्या आहेत. आणि TCS कंपनीला जो सगळा प्रॉफिट मिळतो त्यापैकी 66% जो त्यांचा प्रॉफिट आहे तो एकट्या अमेरिकेकडनं मिळतो. इतका प्रचंड मोठा एक्सपोर्ट जर ह्या कंपन्यांचा अमेरिकेला आहे आणि जर डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्व्हिसेसवरती टेरिफ लावल्याचा निर्णय घेतला तर ते भारतीय कंपन्यांसाठी आणि एकूणच, कारण तो आपल्या GDPचा 4% येतो, हे पण विसरू नका, सर्व्हिसेस सेक्टरमधला जो व्यापार आहे अमेरिकेबरोबरचा, मात्र तो आपल्यासाठी निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणे धोक्याची घंटा घेऊन येणारा ठरू शकतो. त्याचप्रमाणे आता मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या वेळेला TCS सारखी कंपनी अशा प्रकारचा निर्णय घेते त्यावेळेला दोन अमेरिकेमधल्या फार महत्त्वाच्या घडामोडी घडतात. त्यातली एक घडामोड जी आहे त्या अमेरिकेचा काँग्रेसचं वरिष्ठ सभागृह जे सिनेट म्हणून ओळखलं जातं, या सिनेटनी याच TCS कंपनीला 12 प्रश्न विचारलेले आहेत आणि हे 12 प्रश्न त्यांच्या रिक्रुटमेंटच्या संदर्भामध्ये आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये एक आणखीन महत्त्वाचं कमिशन आहे, आयोग आहे, ज्याला Equal Opportunity in Employment Commission असं म्हणतात आणि या कमिशन पुढे देखील TCSला साक्षीसाठी बोलवलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये TCSवरती अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे की TCSनी काही मिडल एजमधले जे अमेरिकन्स आहेत, साधारणतः 40मधले वगैरे, अशा अमेरिकन्सला काढून फ्रेशर जे आहेत साऊथ एशियामधले, विशेष करून भारतामधले जे फ्रेशर्स आहेत, ग्रॅज्युएट्स आहेत, त्यांना जॉबवरती घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अमेरिकेमधलं जे अमेरिकन सिटीजन्स आहेत यांचे जॉब जात आहेत. आणि विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांनी हाच मुद्दा पुढे केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्या IT कंपन्या ज्या आउटसोर्सिंग करता आहेत आणि ज्याला ऑफशोरिंग देखील म्हटलं जातं आणि ज्या अत्यंत स्वस्तामध्ये म्हणा की बाहेरनं स्किल्ड मॅनपॉवर अमेरिकेमधनं देतात, त्यामुळे अमेरिकन लोकांचे जॉब जात आहेत. तर ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अमेरिकन लोकांचे जॉब जे जात आहेत ते प्रामुख्याने त्यांच्याकडे स्किल नसल्यामुळे जात आहेत, त्यांच्याकडे IT सेक्टरसाठी लागणारं प्रावीण्य नाही आहे त्यामुळे ते जात आहेत. त्यांच्या कामाविषयीच्या अनेक व्हिम्स आणि फॅन्सीज आहेत, ते कामाच्या संदर्भात त्यांच्या अटीशर्ती आहेत. साधारणतः $1 लाख प्रति ॲन्युअली प्रतिवर्षी अशी त्यांची सॅलरीची डिमांड आहे. परंतु आमच्याकडचे फ्रेशर्स $60,000पासून $70,000पासून काम करायला तयार आहेत आणि ते हायली स्किल्ड मॅन पॉवर आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी जे कारण पुढे केलं त्यांच्या ॲडवायझरी टीमनी की या IT कंपन्यांमुळे ज्या आउटसोर्सिंग करतात, ऑफशोरिंग करतात, त्यांच्यामुळे अमेरिकन लोकांचे जॉब जायला लागलेत आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प येत्या काळामध्ये प्रचंड कन्झर्वेटिव्ह स्ट्रिक्ट पॉलिसीज घेऊ शकतात. सिनेट प्रश्न विचारू शकते आणि त्यांचं जे Equal Opportunity in Employment Commission आहे त्यापुढे TCSला साक्ष पण द्यायची आहे. आणि अशा वेळेला TCSनी एकदम 12,000 कर्मचारी रिड्यूस करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, ही कदाचित भविष्यामध्ये त्यांना ते म्हणतात की आम्हाला फ्युचरसाठी तयार राहायचं, हे कारण ऑफिशियली TCSनी दिलेलं आहे की आम्हाला भविष्यासाठी तयार राहायचं आहे, पण ते भविष्य कशा प्रकारचं आहे?
ते या संदर्भामध्ये आहे की आता जितक्या पद्धतीने यांचा फ्री फ्लो जगामध्ये होता, मित्रांनो लक्षात घ्या, आज जगामध्ये आर्थिक महामंदीसारखं वातावरण आहे, ज्याला रिसेशन आपण असं म्हणतो. आज जगामध्ये कोणत्याही देशाचा ॲन्युअल GDP growth rate हा 3 ते 4% वरती नाही आहे. एकटा भारत त्याला अपवाद आहे जो 6.9% GDP growth रेटनी पुढे जाताना आपल्याला दिसून येतो आहे. जगभरामध्ये महामंदीचं वातावरण आहे आणि त्याचा परिणाम हा IT सेक्टरवरती होतो आहे आणि त्याचा परिणाम ह्या कंपन्यांच्या प्रॉफिटिंगवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला रिव्हर्स ग्लोबलायझेशन आपण म्हणतो, की आपण आता 90sमध्ये, 2000मध्ये आणि इव्हन 2010च्या दशकामध्ये ग्लोबलायझेशन, जागतिकीकरणाची प्रक्रिया पाहिली, ज्या वेळेला मोठमोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या अनेक देशांमध्ये जाऊन आपला व्यापार वाढवत होत्या, अनेक सेक्टर्स हे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसाठी ओपन होत होते. आता तसं होत नाही. आता रिव्हर्स ग्लोबलायझेशन व्हायला लागलेलं आहे. प्रत्येक देश हा आत्मकेंद्री होतोय, आर्थिक राष्ट्रवाद अत्यंत प्रभावी बनायला चाललेला आहे. प्रोटेक्शनिझमच्या पॉलिसीत प्रत्येक देश करून पुढे येतोय. America first, England first, France first, Germany first, Japan first, जसं आपण इंडिया फर्स्ट म्हणतो, मेक इन इंडिया असेल, आत्मनिर्भर भारत असेल, प्रत्येक देशामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. अनेक कंपन्यांनी आपले कर्मचारी काढून टाकायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पचा धोका, कारण आपण ओव्हर डिपेंडन्स, अतिशय आपण परावलंबी झालो अमेरिकेविषयी. खरं तर असंही काही विद्वान किंवा असे विचारवंत म्हणतात की डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं कदाचित भारतासाठी एक पद्धतीचा वेकनिंग कॉल आहे, एक अलार्म बेल आहे, आपल्यासाठी ही संधी पण आहे, ज्याला ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणतात. आपण याच्यामधनं मोठा धडा घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातला पहिला धडा असेल तो म्हणजे डायव्हर्सिफिकेशन करणं. विद्यार्थ्यांनी पण आता लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या GDPचा सगळ्यात मोठा कॉन्ट्रीब्युटर सर्व्हिस सेक्टर आहे, परंतु सर्व्हिस सेक्टरमध्ये हायली स्किल्ड मॅनपॉवर लागतं. सर्व्हिस सेक्टर ऑलमोस्ट 53% कॉन्ट्रीब्यूट करतो आपल्या GDPला. मात्र आता मॅन्युफॅक्चरिंगकडे विद्यार्थ्यांनी वळणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आपण मेक इन इंडिया, आत्मनिर्भर आणला आहे, कारण आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा वाटा हा GDPमध्ये वाढवायचा आहे. त्यामुळे जे फ्रेशर्स पासआउट होत आहे त्यांनी आता पुन्हा एकदा फक्त सर्व्हिस सेक्टर, सर्व्हिस सेक्टर अशा स्वरूपाचा हेका न धरता मॅन्युफॅक्चरिंगकडे वळणं देखील अत्यंत गरजेचं आहे. पहिला मुद्दा. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचे जे देशांतर्गत स्टार्टअप्स आहेत त्या दृष्टिकोनातून विशेष करून मॅन्युफॅक्चरिंगच्या स्टार्टअपमध्ये देखील त्यांनी आता जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी मी आवर्जून मांडू इच्छितो, ते म्हणजे एकूणच सरकारने, केंद्र सरकारने या बाबतीमध्ये विचार करणं गरजेचं आहे की रिसर्च आणि डेव्हलपमेंट हा जो एक अत्यंत महत्त्वाचा कंपोनंट आहे, ज्याच्यावरती आजच्या घडीला आपण आपल्या GDPच्या 0.6%, केवळ 0.6% आपण आपल्या GDPचा खर्च करतो. मित्रांनो, आपला देश, आपला स्पर्धक चायना हा GDPच्या 3% आणि काही देश तर असे आहेत की जपानपर्यंत GDPच्या 6%पर्यंत, युरोपियन देश 5%पर्यंत खर्च करतात रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती. रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती खर्च करणं, विशेष म्हणजे ज्याला रिस्किलिंग म्हणतो AIमधलं, जसं AIनी तुमचे जॉब, अनेक जॉब घ्यायचा प्रोसेस सुरू केली आहे, तसंच AIमुळे लाखो अपॉर्च्युनिटीज पण आलेल्या आहेत, पण त्यासाठी स्किलिंग पाहिजे आहे आणि ते आवश्यक असणारं जे स्किलिंग आहे ते आता तरुणांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावरती अकॅडमिक इन्स्टिट्यूशननी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं की येत्या काळामध्ये सर्व आपल्या ह्या सगळ्या यंगस्टर्सनी, कारण हे एवढे मोठ्या प्रमाणावरती ग्रॅज्युएट्स होऊन बाहेर पडतायत, लाखांच्या मध्ये ही संख्या आहे, अशा ग्रॅज्युएट्सनी आपले सगळे अंडे एकाच बास्केटमध्ये ठेवण्याऐवजी आपण थोडंसं डायव्हर्सिफिकेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र हे खरं आहे, ही सुरुवात आहे. TCS असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, इंटेल असेल, यासारख्या कंपन्यांनी कर्मचारी कपात करायला सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात आहे. याच्यानंतर भविष्यामध्ये अजूनही स्ट्रिंजंट निर्णय घेतले जातील, कारण वेगळे सांगितले जातील. मात्र जसं याचं कारण AI आहे, स्किल मिसमॅच आहे, ॲटोमेशन आहे, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं देखील कारण जिओ इकॉनॉमिक्स आणि जिओ पॉलिटिक्स आहे. आणि त्यामुळे पुढचे 3 वर्ष तरी आपल्या सगळ्या तरुणांना, जोपर्यंत डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये आहेत, अशा प्रकारच्या धक्क्यांना सामोरं जावं लागेल.